नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चिकनची एक नवीन रेसिपी दाखवणार आहे, जिचं नाव आहे चिकनतवाफ्राय. तर त्यासाठी आपण हे थोडंसं बोनलेस चिकन घेतलेलं आहे, शक्यतो हड्डी नाही, आणि असं पातळ स्लाईसमध्ये असं कट करून घेतलेलं आहे हे अशा पद्धतीनं. आणि हे पूर्ण अशा उभ्या स्लाईसमध्ये आहेत. छान 2-3 पाण्याने आपण स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर आपल्याला याला आता मॅरिनेशन करायचं आहे, मॅरिनेट करून ठेवायचं. तर त्यासाठी वाटण बनवायचं. तर हे भरपूर अशी कोथिंबीर घेतली आपण ताजी, आणि छान हे 2-3 हिरव्या मिरच्या आहेत. नंतर आल्याचा 1.5 इंच तुकडा आहे, नंतर लसूण आहे 1.5 गड्डी, नंतर 2 टोमॅटो आहेत आणि कांदा आहे, 2 कांदे आहेत बारीक कट केलेले आणि 2 टोमॅटो आहेत. तर सगळ्यात अगोदर आपण हे आलं लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेऊ. तर सगळ्यात अगोदर आपण लसूण टाकून घेऊ याच्यामध्ये. याच्यानंतर आल्याचा तुकडा टाकून बारीक असे काप करून घेतलेले आहेत. यानंतर आपण हिरवी मिरची टाकणार आहे 2,
होय. त्या कानातून वास यायला लागला घराचा.
4 आहेत,
लिंबू टाकलं.
आणि नंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहे.
लिंबू टाकलं.
अशा कोवळ्या काड्या आहेत त्याच्यासहित आपण घेतलेले आहे. आणि छान असं बारीक एकदम वाटण करून घ्यायचं, हिरवा वाटण म्हणतात त्याला, तर वाटून घेते. तर हे असं आपण हिरवं वाटण एकदम छान असं थोडंसं पाणी टाकून वाटून घेतलेलं आहे. तर आता आपण हे चिकन मॅरिनेट करायला ठेवणार आहे. तर सर्वात अगोदर आपण चिकनला हळद लावून घेणार आहे.
नको का ते एवढं धक्का मारला.
याच्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकणार आहे 1 चमचा. आणि याच्यानंतर हे आपण हिरवं वाटण केलेलं होतं ते आपण 1 चमचा फक्त टाकणार आहे आणि बाकीचं आपण फोडणीसाठी ठेवणार आहे. त्याला छान एकदम हाताला असं चोळून चोळून आपण सगळं चिकनला लावून घेणार आहे. हे अशा पद्धतीनं आपण मॅरिनेशनसाठी दुसरं काहीसुद्धा वापरत नाही. आता याच्यानंतर आपण लगेच फोडणी देणार आहे. एक 10 ते 15 मिनिट आपण याला थोडंसं भिजत ठेवणार आहे आणि लगेच करून घेणार आहे.
तर आपलं चिकन आता 15 मिनिट झाले मॅरिनेशनला ठेवून. तर आपण आता फोडणी देऊन घेणार आहे, फ्राय करणार आहे. त्यासाठी पॅन ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये तेल टाकून घेते मी. तर 4 चमचे तेल टाकले. तर आता आपण हा कांदा टाकून घेणार आहे. छान कांदा एकदम आपण सोनेरी कलरवर एकदम मस्त परतून घेणार आहे. छान बारीक कापायचा आहे कांदा, 2 ते 3 मिनिट लागतात. तर छान आपला कांदा एकदम कलर चेंज झाला आहे. या वेळेला आपण हे जे हिरवं वाटण आहे ते टाकून घेणार आहे. आणि लागलीच थोडंसं आपण हे लसणाच्या कुड्या आहेत त्या आपण टाकणार आहेत. आणि छान ह्याला पण आपण मिक्स करून घेणार आहे. आपण दुसरं काहीच याला वापरणार नाही, याच साहित्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. परत 1 मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं याला. मस्त सुगंध सुटला. आता हे जे लसणाच्या कुड्या आहेत त्या मस्त आपल्या चिकनसोबत छान असं फ्राय झाल्यानंतर इतक्या मस्त लागतात ना दाताखाली, एकदम मजेदार, एकदम छान. तर आपण एकदम हॉटेलमध्ये वगैरे खातो त्या पद्धतीचं एकदम ही अशी रेसिपी आहे. अतिशय सोपी, सहज कुणालाही होण्यासारखी. आता मसाल्यांमध्ये आपण हे जे आहे मसाला घेतलेला आहे, हा थोडासा आगरी मसाला आहे, 2 चमचे घेतलेला आहे. नंतर काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा घेतली आणि हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. हे आपण टाकणार आहे. तिखटाप्रमाणे मसाला टाका, कारण आपण हिरव्या मिरचीचा पण वापर केलेला आहे, त्यामुळे बघत बघतच टाकायचं आहे, जास्त एकदम टाकायचं नाही. तर याला छान आपण मिक्स करणार आहे. एकदम तळून काढायचं हे आपल्याला. आणि सगळ्यात शेवटी आपण जे टोमॅटो आपण कट करून घेतले होते ते टोमॅटो टाकतो. आणि टोमॅटोला चांगलं 5 ते 7 मिनिट आपण छान एकदम मंद गॅसवर शिजू देणार आहे. आणि टोमॅटो आता नरम होण्यासाठी आपण थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकू. हे अर्धा चमचा मीठ टाकलेलं आहे, कारण आपण चिकनला पण मॅरिनेशन करते वेळेस मीठ टाकलेले आहे, त्याच्यामुळे. आता हे मसाला जळू नये म्हणून आपण थोडंसं पाणी टाकणार आहे याच्यामध्ये, कारण टोमॅटो शिजते वेळेस मसाले जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळं उगाच थोडंसं टाकलेलं आहे. मिक्सरचं जार आपण विसळून घेतले आणि आपण एकदम मंद गॅस करणार आहे. आणि मंद गॅस करून आपण ताट ठेवून द्यायचं याच्यावर एक 5 मिनिट ते 7 मिनिट. तर 7 मिनिट झालेला आहे. बघा एकदम मस्त आपली ग्रेव्ही एकदम छान अशी मऊसूत एकदम शिजून तयार झालेली आहे. थोडंसं चमच्याच्या साहाय्याने आणखी थोडंसं असं स्मॅश करून घ्यायचं याला. मस्त सुगंध सुटलाय. आणि आता हे आपलं जे मॅरिनेशन केलेलं जे चिकन आहे ते चिकनचे एक एक पीस आपण याच्यावरती असं ठेवून देणार आहेत. अशा पद्धतीनं पूर्ण सगळे आपल्याला ठेवायचे आहेत. पूर्ण याची एक बाजू पूर्ण शिजली पाहिजे, फ्राय झाली पाहिजे. तर हे अशा पद्धतीनं मी सगळं चिकन ठेवून घेते. तर ह्या अशा पद्धतीनं आपण पूर्ण असं चिकन ठेवून दिलेलं आहे. तर आता हे आपल्याला पूर्ण हाय फ्लेमवर 4 ते 5 मिनिट खालची बाजू पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायची आणि नंतर पलटून घ्यायची आहे. आणि दुसरी बाजू पण 5 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायची. तर 5 मिनिट झालेला आहे. तर आपण आता याला पूर्ण आता दुसऱ्या बाजूनं असं पलटून घेणार आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण दुसऱ्या पण बाजूनं पूर्ण आता चिकन असं पलटून घेणार आणि छान असं शेकून घेणार आहे ह्या पण बाजूनं. तर हे दुसऱ्याही बाजूनं आपण छान असं हे करून घेतलेलं आहे, पलटून घेतलेलं आहे. तर या वेळेला आता थोडंसं गरम पाणी आपण सोडणार आहे मध्ये. थोडंसं चिटकायची शक्यता आहे, त्यामुळं किंचित आपल्याला थोडंसं पाणी सोडायचं आहे. आणि परत ह्या बाजूनं आणखी 5 मिनिट आपण शिजू देणार आहेत एकदम छान. तर 5 मिनिट झालेला आहे. दुसऱ्या पण बाजूनं आपलं छान आता एकदम शिजून एकदम तयार झालेला आहे बघा. तर आता हे पूर्ण मी मिक्स करून घेणार आहे. म्हणजे आपला हे मसाला जो आहे तो खालचा वरचा पूर्ण पूर्ण आपल्या पीसला लागला जाईल. तर हे अशा पद्धतीनं पूर्ण आपण मिक्स करणार आहे. आणि आता या वेळेला आपण याच्यामध्ये एक अर्ध लिंबू आपण घेतलेला आहे, ते पिळून घेऊ छान. बघा सुटलं ना तोंडाला पाणी, एकदम मजेदार आणि अतिशय सोपी अशी ही चिकन तवा फ्रायची रेसिपी आहे. नक्की ट्राय करा. आता वरतून थोडीशी कोथिंबीर टाकते.
तर हे तुम्ही भाकरी, पोळी, भात कशासोबत पण खाऊ शकता, जसं तुम्हाला आवडेल तसं. पण मी आता याच्यासोबत गरमागरम मस्त चपाती करणार आहे. चपातीसोबत एकदम भन्नाट लागते ही भाजी. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही चिकन तवा फ्रायची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.